शिरूरमध्ये सातव्या फेरीनंतर अमोल कोल्हे 33,000 मतांनी आघाडीवर. शिरूर लोकसभा मतदारसंघात शरद पवार गटाचे डॉक्टर अमोल कोल्हे आघाडीवर आहेत. सातव्या फेरीनंतर अमोल कोल्हे यांना 1,85,233 तर आढळराव पाटील यांना 1,52,039 मते मिळाली आहेत. सातव्या फेरीमध्ये अमोल कोल्हे जुन्नर, खेड आळंदी, शिरूर आणि भोसरी विधानसभा मतदारसंघात आघाडीवर आहेत. तर आंबेगाव आणि हडपसर विधानसभा मतदारसंघात शिवाजीराव आढळराव पाटील आघाडीवर आहेत. सातव्या फेरीनंतर डॉक्टर अमोल कोल्हे 33,194 मतांनी आघाडीवर आहेत. सातव्या फेरीतील मतदान जुन्नर डॉक्टर अमोल कोल्हे 4763, शिवाजीराव आढळराव पाटील 2248, आंबेगाव डॉक्टर अमोल कोल्हे 3089, शिवाजीराव आढळराव पाटील 2858, खेड आळंदी डॉक्टर अमोल कोल्हे 5312, शिवाजीराव आढळराव पाटील 2502, शिरूर डॉक्टर अमोल कोल्हे 5695, शिवाजीराव आढळराव पाटील 3498, भोसरी डॉक्टर अमोल कोल्हे 6286, शिवाजीराव आढळराव पाटील 5898, हडपसर डॉक्टर अमोल कोल्हे 4909, शिवाजीराव आढळराव पाटील 6447.
नमस्कार, आपण पाहत आहात Pune live news.